ज्योतिबा यात्रेच्या सेवेसाठी गेल्या पंचवीस वर्षांपासून कार्यरत असलेला सहजसेवा ट्रस्ट यंदा अन्नछत्राचा रौप्य महोत्सव साजरा करत आहे. दहा ते तेरा एप्रिल दरम्यान गायमुख इथं चोवीस तास भाविकांसाठी अन्नछत्राचं आयोजन करण्यात आलंय. यासोबतच रक्तदान शिबिर आणि वैद्यकीय तपासणी शिबिरांचंही आयोजन करण्यात आलं असून याचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. कोल्हापूरच्या वाडी रत्नागिरी इथं ज्योतिबा यात्रेला लाखो भाविक दरवर्षी हजेरी लावतात. या भक्तांच्या सेवेसाठी गेली पंचवीस वर्षे कार्यरत असलेला सहजसेवा ट्रस्ट यंदा अन्नछत्राचा रौप्य महोत्सव साजरा करतोय. दोन हजार एक साली अगदी सहज भावनेतून सुरू झालेल्या या अन्नछत्रानं आता दोन तपं पूर्ण केली आहेत. यंदाचं हे पंचवीसावं अन्नछत्र दहा ते तेरा एप्रिल दरम्यान ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गायमुख परिसरात भरवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे हे अन्नछत्र चोवीस तास सुरू राहणार असून भाविकांना चहा, मठ्ठा आणि पोटभर भोजन उपलब्ध करून दिलं जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रशासनाच्या विविध विभागांना, स्वयंसेवी संस्थांना, पोलीस दल आणि सेवाभावी लोकांना पॅकेट स्वरूपात भोजन पोहोचवण्याची जबाबदारी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि पोलीस दल पार पाडणार आहे. अन्नछत्रासाठी तब्बल पंधरा हजार चौरस फुटांचा मंडप उभारण्यात आला असून दोन लाखांहून अधिक भाविकांच्या सेवेसाठी आवश्यक असणारं सर्व साहित्य आणलं गेलंय. भाविकांच्या सोयीसाठी बैलगाडीतून येणाऱ्या भाविकांच्या बैलांसाठी शेंगदाणा पेंड आणि भुशाचीही स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. अन्नछत्राच्या ठिकाणी सी पी आर रुग्णालयाच्या मदतीनं रक्तदान शिबिर, नंदादीप आय हॉस्पिटलच्या सहकार्यानं डोळ्यांची मोफत तपासणी तसंच चोवीस तास वैद्यकीय सेवा आणि रुग्णवाहिकेची सुविधाही भाविकांसाठी उपलब्ध असेल. ज्या व्यक्तींना या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल त्यांनी सहजसेवा ट्रस्टच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन संयोजकांनी केलंय.